गडपती, प्रजापती, भूपती, अश्वपती, सुवर्णरक्ती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंतास, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय। मी सई, महाराजांची सई, महाराजांची आवडती सई। अगदी लहान होती तेव्हापासून माझ्या अंतरंगात, माझ्या मनामनात, माझ्या स्मरणात जर कोणी राहिलं असेल तर फक्त आणि फक्त महाराज। एकदा अचानक जेव्हा मी रणांगणावर तलवारबाजी शिकत होते त्यावेळेस अगदी स्वप्नात उतरल्यासारखे शहाजी महाराज माझ्या घरी आले आणि त्यांनी माझी तलवारबाजी बघितली आणि ती पाहून त्यांनी साक्षात रणचंडिका म्हणून माझा उल्लेख केला। माझे वडील मुधोजीराव निंबाळकर आणि आई रेऊबाई धन्य धन्य पावले। आणि काही काळानंतरच महाराजांसाठी म्हणजेच शिवाजी महाराजांसाठी माझ्या लग्नासाठी मागणी आली। तो क्षण मी कधीच विसरू शकणार नाही। पुण्याच्या लाल महालात आमचा विवाह संपन्न झाला। अगदी 7 वर्षाचे होते मी आणि महाराज 11 वर्षाचे। लहानपण, तारुण्य जणू काही मला महाराजांच्या घरातच गेलं। सोबतच राहिलो, सोबतच खेळलो, सोबतच बागडलो। महाराजांचं आणि आमचं नातं काही औरच होतं। आम्ही पती पत्नी म्हणून कमी पण मित्रमैत्रीण म्हणून जरा जास्तच वावरलो। आमच्यात कधी हेवे दावे नसायचे। महाराजांचा आनंद हाच आमचा श्वास आणि आमचा श्वास म्हणजेच महाराजांची हिंमत असायची। आमचं असणं म्हणजेच महाराजांसाठी सर्वस्व असायचं। कधी महाराजांना रागाचा हुंदका यायचा तर आम्ही प्रेमाचा सागर उभा करायचो। त्यांना कधी संकुचितता जाणवली तर विशालता बहाल करायला आम्ही सदैव उभे असायचो। कधी चारही दिशा अंधारून आल्या तरी महाराजांसाठी आम्ही प्रकाशाचं तेज म्हणून उभे राहायचो। आऊसाहेबांची ममता, महाराजांचं प्रेम यांनी आम्ही सुखावलो होतो। ते म्हणतात ना, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, अगदी तसंच। नाही म्हणता म्हणता मी महाराजांच्या 3 मुलींना जन्म दिला।
आणि आता आता त्या जगदंबेच्या कृपेने माझी ओटी त्यांनी परत भरली होती. आणि डोहाळे मात्र आगळेच. भाला तलवार परजून शत्रूंना पाणी पाजावे असे. जणू काही महाराजांची सावलीच माझ्या गर्भातून जन्म घेणार होती. आणि आणि 14 मे रोजी पुरंदर या गडावर बाळकृष्ण, शिवबांचं पहिलं बाळ, पहिले बाळ राजा जन्माला आलं. महाराजांच्या राणीवशात उंच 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 असं टिपेचं रडणं कैक वेळा ऐकलं होतं, पण बाळकृष्णाचं असं बसकं रडणं आजवर कधीच उठलं नव्हतं. सगळीकडे सगळीकडे आनंद अश्रू, सगळीकडे आनंदी आनंद होता. आऊसाहेबांचे डोळे पाणीभरे झाले. त्यांचे आऊपण तर धन्य होतेच, पण आता नातवाच्या दर्शनाने त्यांचे स्त्रीपण सुद्धा धन्य झाले. तत्व सत्व अनसत्व मराठी सीमा पार करणारा, माती महती मराठी विजयी करणारा, सर्व भाग्य पारस शिवराजाला लाभला, आज हा उभा पुरंदर धन्य झाला, आज हा उभा पुरंदर धन्य झाला. असे सोन्यासारखे शब्द आऊसाहेबांच्या मुखातून ऐकून मी पार धन्य झाले. जगदंब जगदंब करत आऊसाहेबांनी निश्वास सोडला आणि लगेच ही बातमी महाराजांपर्यंत पोहोचती करण्यासाठी तजवीज केली. महाराज स्वारीवर होते तेव्हा मी त्यांच्या खूप दूर होते, पण दूर असूनही आमचे हितगुज सदैव मनोमनी असायचेच. हाच तो ऋणानुबंध, हाच तो ऋणानुबंध सदैव आम्ही जपला होता. त्यानंतर वेळ आली नामकरणाची. महाराजांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. जिजाऊ आऊसाहेबांच्या थोरल्या मुलाची यादगीर म्हणून संभाजीराव हे नाव सुचवण्यात आले आणि ते नाव ऐकून संपूर्ण रयत सुखावली. आता माझा बाळकृष्ण मोठा व्हायला लागला होता. एक एक पाऊल हळूवार टाकायला लागला होता. आणि ती वेळ आली, आणि ती वेळ आली जेव्हा संपूर्ण खाजगी महाल माझ्या बाळकृष्णाचा ग्रहयोग जाणून घेण्यासाठी अगदी कान टवकारून उभा होता. महाराजांच्या उपस्थितीत आणि आऊसाहेबांच्या आज्ञेने हरभटांनी कुंडलीतील ग्रहांना अगदी जिभेवर बसवले होते. मला त्यांचा एक एक शब्द अजूनही आठवतो, ते मी कधीच विसरू शकणार नाही. यशवंत कीर्तिवंत कुलवंत साक्षात रुद्राचा अवतार हा असेल. रुद्र जसा हिमालयात राहिला तसाच हा गडकोटावर राहील.
समाजकारण, राजकारण, अर्थकारण, संपूर्ण भाषेवर प्रभुत्व, व्यासंगी, संस्कृत पंडित या सगळ्या गोष्टीत निपुण असेल. साक्षात रुद्राचा अवतार घेऊन तुमचा पुत्ररत्न जन्माला आलेला आहे. हे शब्द ऐकून माझे कान तृप्त तृप्त झाले आणि अचानक हरभट असे शब्दांची कमतरता जाणवल्यासारखे बोलायला लागले. ते थांबले, अचानक भांबावल्यासारखे बोलायला लागले आणि म्हणाले की की शंभू उंच गडकोटावर राहील, पण आप्तगणाकडून फसल्या जाण्याचा योग यांच्या कुंडलीत दिसतो आहे. माझा जीव घाबरा झाला. आऊसाहेबांनी हसत तो विषय टाळला, पण ती सल सदैव माझ्या हृदयामध्ये सलत राहिली, सलत राहिली. पण तरीही राणू, अंबा, सखू आणि माझं बाळराजं यांना एकमेकांसोबत बघून माझ्या चेहऱ्यावर प्रसन्नता आली होती. या चौघांनाही एकमेकांसोबत खेळताना पाहून माझे मन स्थिरावले होते. बाळंत व्याधीने मला पुरते हेलावले होते, पण महाराजांचा तो प्रसन्न चेहरा पाहून आणि बाळजीवावर ओळंबून स्थिरावलेले ते प्रसन्न शिवबल पाहून माझा चेहरा पुरता उजळला होता. त्यांची स्वराज्याप्रतीची ओढ पाहून, त्यांचे शौर्य पाहून जीव असा सुखावत होता. कोंढाणा स्वराज्यात आला होता, अफजल खानाचा वध झाला होता, त्यांच्या कर्तृत्वाची सीमाच नव्हती. पण माझं शरीर हळूहळू मला का साथ देत नव्हतं? बाळंत व्याधीने मला पुरते हेलावून टाकले होते. डोळ्यासमोर फक्त दोनच मुद्रा दरवळत होत्या. एक म्हणजे मरण पाठीवर टाकून स्वराज्यासाठी मुलूकभर दौडणाऱ्या राजांची आणि भूक लागल्यानंतर रडण्याशिवाय मरण आणि जगणं म्हणजे काय हे माहीत नसलेल्या माझ्या बाळकृष्णाची. आमच्या आजाराने महाराजांना पुरते जरी हेलावले असले तरी तलवारी संग लगीन लागलेल्या आमच्या महाराजांना आमच्या भावविश्वात रमायला कुठे वेळ? <laughs> सदैव रयतेचा आणि फक्त रयतेचा विचार करणारे आमचे राजे यांना उसंत ती कुठली?
सदैव खानाचा विचार, कुणाला कुठली कामगिरी द्यायची अशी अनेक खलबते त्यांच्या मनामध्ये सदैव चालू राहायची. आणि अशा अनेक विचारांमध्ये माझा विचार जरी त्यांच्या मनी आला ना तरी त्यांच्या जीवाला डंख लागून जायचा. पण मला तेच नको होते, कारण मला महाराजांची शक्ती व्हायचे होते. मला त्यांना कमजोर कधीच करायचे नव्हते. आम्हाला बरे नसायचे तेव्हा महाराज आम्हाला भेटीला यायचे, तेव्हा अगदी हसत मुखाने मी त्यांना सामोरे जायचे. आमच्या बाळंत व्याधीबद्दल आम्ही महाराजांना कधीच सांगितलं नाही. ह्याच व्याधीमुळे आम्ही आमच्या पोटच्या जीवाला दूध देऊ शकलो नाही. त्याचं दुःख मला खूप होतं की माझ्या शंभू बाळाला मी दूध देऊ शकत नव्हते. हेच पाहून आऊसाहेबांनी कापूर होळगावच्या धाराऊंना बोलावणं धाडलं आणि माझ्या शंभू बाळाला तृप्त करायला सांगितलं. शंभू बाळाला तृप्त केल्यानंतर त्या धाराऊला मी हमामखानाकडे जाण्याची घाई का करतेस म्हणून विचारलं तर ती म्हणाली की आमच्या दुधाला मुंगी डसली तर दूध कमी होतं, अशी ती म्हणाली. धाराऊचं ते शब्द ऐकून मन खिन्न झालं आणि मनात असा सहज विचार आला की धाराऊ, आमच्या पानाला कुठे मुंगी डसली होती ग की आम्हाला दूधच येत नाहीये. पण धाराऊने माझ्या चेहऱ्यावरचे ते भाव पाहून आम्हाला समजून सांगितलं आणि आम्हीही स्वतःला सावरलं. पण आमचं बाळराजा आता हळूहळू मोठं व्हायला लागलं होतं आणि महाराजांचं कर्तृत्वही तितकं अपार वाढीस लागलं होतं. आमचे भाऊ बजाजीराव निंबाळकर यांना त्या खानाने बळजबरीने मुसलमान केले होते. पण आमचे महाराज थोर, त्यांनी बजाजींना शास्त्रपूत हिंदू करून हिंदू धर्मात परत घेतले आणि त्यांच्या मुलाला म्हणजेच महादजीला माझी थोरली मुलगी देऊन समाजात ठाव दिला. <laughs> बलत्तर नशीब ते माझं की माझे महाराज माझं सौभाग्य. पालट व्हावी म्हणून प्रतापगडावर आमची रवानगी झाली.
किती सुंदर तो प्रतापगड, <laughs> चौतर्फा निळसर हिरवागार मुलूक, केवढ्या औषधी वनस्पती तेथे. आहा, झाडे झुडपे अगदी हिरवीगार, जणू काही औषधी वनस्पतीचा समुद्र. पण ते म्हणतात ना, अखंड समुद्रामध्ये पाण्याच्या एका थेंबासाठी तरसावं लागतं, जे मन तृप्त करतं. माझेही तसंच. आम्हास मात्र एक गुणकारी औषधही आम्हाला लागत नव्हती. जशा वैद्याकडून दवा मात्र हळूहळू झिजत होत्या, तसे तसे माझे शरीरही हळूहळू झिजू लागले होते. महाराजांचे कर्तृत्व खूप मोठे व्हावे असे मला सदैव वाटत होते आणि ते होत होते. पण त्यांच्या प्रत्येक विजयात मला सोबत राहायचे होते हो. आऊसाहेबांची सून म्हणून, भोसल्यांची सून म्हणून, महाराजांची राणी सरकार म्हणून, संपूर्ण राणी वशाच्या थोरल्या अक्का म्हणून, माझ्या महाराजांच्या पहिल्या पहिल्या बाळाची आऊ म्हणून मला राहायचे होते हो. पण विधिलिखित कुठे टळतं. मला काळजी होती माझ्या बाळाची, की माझ्यानंतर माझ्या बाळाचं कोण करेल. आता महाराजच त्यांची आई आणि महाराजच त्यांचे आबा. काही क्षण शेवटचे श्वास राहिले होते हे आयुष्य संपायला, आणि अनेक अनेक विचार मनात येत होते. ते 2.25 वर्षाचं माझं बाळ, माझी राणू, माझी सखू, माझी अक्का, महाराज, आऊसाहेब सगळे डोळ्यासमोर येत होते. शब्दांचा संकोच आणि डोळ्यांचा संवाद आता संपणार होता. आणि तो आणि जीव कधीही परत न येणाऱ्या वाटेवर जाऊ लागला होता. मी माझे डोळे मिटून घेतले आणि सगळ्या आठवणी सगळ्यांना डोळ्यामध्ये सामावून शेवटचा श्वास.